शेतकरी काय करतोय? आपण सावकाराच्या दारात शेतकरी जाणार नाही म्हणून प्रयत्न करतोय, पण आज अध्यक्ष महोदय सरकार एक योजना राबवतोय. सरकार राबवतोय शासन आपल्या दारी. शासन आपल्या दारी किती खर्च? दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, भरपूर खर्च. कालचा आता मांडवाला खर्च बारा काय तेरा कोटी रुपये कालच्या मांडवाचा खर्च होता. बारा तेरा कोटी मांडवाला खर्च. थोडीशी संध्याकाळी चार वाजता सभा घेतली तर मांडव घातला घालायचे पैसे वाचतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय आज मात्र शेतकरी रा-, शासन आपल्या दारी ही योजना राबवणाऱ्या सरकारला अध्यक्ष महोदय आज शेतकऱ्याची चौकशी केली तर त्यांच्या लक्षात येईल की शेतकरी राजा आता सावकाराच्या दारी गेलेला आहे. अध्यक्ष महोदय चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर होऊन दोन महिने उलटले, पण या सरकारने या शेतकऱ्यांना अद्यापही मदत सुरू केलेली नाही, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे.